हे काही निघत नाहीये. कसलं झाड आहे हे, फक्त दिसायला चांगलं आहे. आम्ही चिरकलो सगळे, आजी आजोबा काका काकू सगळे म्हणलो, पण कोणीच नाही. Good afternoon.
Good afternoon.
तर आता
चोरी करायला लागलेत.
हे बघा, हे थांब, हे पण आम्ही अर्धावट चालू केलोय ब्लॉग. किती स्वच्छ रस्ता आहे हे. वाव.
सरक सरक.
संजना आज सप्पीची बहीण पण आहे आमच्यासोबत.
अरे बापरे.
देतील का? आम्ही दुसऱ्यांच्या शेतात आलोय.
स्टेट आहे ग ब्लॉग.
सॉरी, असं आहे ना.
काका,
आजी आजोबा,
फुपा फुपी,
काका काकू,
नाना नानी,
कोण? आम्ही कसं दिसायला माहित नाही, मला येत नाही.
हे झेंडूचं झाड आहे.
सप्पी कॅमेरा तू धर, म्हणजे मी बोलता येते.
कोणतं चोरून बोंबलू.
हे guys,
हे guys, good afternoon.
Good afternoon.
तर आता आम्ही ना हिला कॉलेजवरून घेता आलोय. हे आम्ही शेतात आलोय तिकडे.
आणि कोणाचं शेत आहे आम्हाला माहित नाही.
माझा फोन तिथंच राहिलं. थांबा, बाय बाय.
कोणाला कळालं ना मग.
हो,
गाड़ी स्टार्ट कर.
तिचा फोन मी विसरून आले तिथं.
मला भूक लागली, तिला तोडून खाऊ चला.
इथं सगळं फ्लावर्स, शेंगा आहे, शेंगा.
हे सूर्यफूल
सोन तोडू नकोस, शांत बस.
नाही तोडत. कन्फर्म शेंगा आहे का हे?
ते घरातले कुणीच नाही. आम्ही चिरकलो सगळे, आजी आजोबा काका काकू सगळे म्हणलो, पण कोणीच नाही.
अरे हे असलं शेंगा आहे ग.
शेवटी आम्ही आज जातो.
हे बघ असतं हा, ते असं वरती उगते झाडावरती.
खायच्या शेंगा आहे. हा.
अरे तू हे वडदाची डाळ आहे.
आम्हाला अचानक आम्हाला लक्ष भेटलं फोटो काढायला, ते पण असं फ्लावरचं.
माझे कपडे बरोबर नाही, काय करू?
अवा, एवढं झूम मध्ये सगळं शूट.
रोम रोम भाइयों.
थोडं थोडं लागतं तरी झाड शेतात. ए, इथे शेंगावरून जाऊ नका हा.
मला खायचं, भूक लागली.
ए, झूम लई आहे यार, मला टेक. मी ह्या सनफ्लॉवरला बघायला आलो.
आम्ही तुला घ्यायला येतो.
खरं या
सपीला उद्या घ्यायला येऊ मग, दोघं पण तयार होऊन येऊ मग.
विचार बघा.
खरं सांगायला उद्या या मला घ्यायला.
आपण का फायदा देखने का कभी
जलवा है हमारा यहाँ.
का कभी.
बघू गाडी असल्यावर उद्या. चला, एक एक उभा आपण फोटो काढू.
चोरी करायला लागलेत.
अरे बाबा, कोई आप
लवकर घे नीट वालो. हे घे कॅश तुझ्याकडे, जर मी पोच देते. सपी असं फेकू.
अरे तिकडे चालले तू. छोकोली छोकोली चोरी करू नको.
मैं बाबा टिल्लू.
हे काही निघत नाहीये. कसलं झाड आहे हे, फक्त दिसायला चांगलं आहे.
फक्त दिसायला चांगलं आहे, तोडायला चांगलं नेऊन दिली. This is what I mean.
Photo काढायला.
काकू आले. ए ओढणी घे रे, ओढणी घे.
आम्ही नाटक करतोय काही, तुम्हाला आवाज येतोय का?
नाटक करायला दोघं.
काय प्रकार?
काय प्रकार?
हिच्या कानात शोभत ही बाली ग पोरी, दिसते फॅशन वाली.
घरी नेतोय.
सनलाईट पासून इकडं क्रॉस व्हिडिओ.
ते क्लिप बघ तुझी.
आऊच, पाहिले खाजवाले तीन चुकी केलो. चला आम्ही जातो, बाय.
काय येऊन चुकी केलं? उद्या यायचं वापस.
तर वेगळंच असतं आपल्या व्हिडिओमध्ये.
ये सबसे अलग है.
Antique piece.
आपण तीन गर्ल्स कसं ब्लॉग करायला लागला.
गाईज, हे मी थांबा, मी दिसते का नाही माहित नाही.
टॅलेंट बोलते टॅलेंट.
ऑसम दिसत. ए, तोड की त्याला.
किडे त्याला.
सपेक तोड ना.
किडे म्हणजे किडे नाही ते.
ते बी लागले नाही अजून.
अरे हे तोड ना एक, हे हे वाले तोड ना.
ए, काकू बघितले ना लिव्हर होते.
हे तोड की. ए, ते नाही सपी.
प्रज्ञाचं स्कार्फ इथं आहे.
आपण किती आलो?
बघ की आपण किती लांब आलो.
स्कार्फ भेटलं.
चला, तिला भूक लागली आहे, सो आम्ही आता चाललोय लवकर. Thank you, thank you. ती छोटी बघा.
ये, अजून एकदा कर. इथला झूम कर. अजून एकदा कर. बाय.
बाय.
होय, मी उद्या येते, मला यायला जागा द्या.
तिने आम्हाला, तिची मम्मी काय ग म्हणून चिरकत होती आमच्यावर.
पण रागवल्या नाही त्याने.
सपोर्टिव्ह बच्चा, प्यारा बच्चा.
अजून आम्हाला सपोर्ट करत होती. समोरच्या साईडला सनलाईटने ती हुकतंय ना.
हुकताय नाही.
सुन, कोथिंबीर आहे, मेथी आहे साईडला बघ.
कुठं कोथिंबीर आहे?
हे काय मेथी आहेत भाजी.
हे मेथी आहे?
हो, तुम्हाला दोघांना माहित नाही मेथी कसं असते?
नाही.
ते कुडीपाला वाटलं मला.
It's okay.
खत्म.
आम्ही ह्याच्यावरून चाललोय.
शेंगा आहे म्हणली, शेंगा नाहीत, मी उपटून काढले एक झाड.
अगं, ह्याला म्हणतात शेंगा. हे आम्ही कसं चाललोय बघा, पटरी बना के. दिसतंय का बघू आपण? दिसतंय का?
भूक लागायली म्हणजे काम करणार चिडचिड झालं.
मी घ्यायला घेते काय पण टेक.
चला पटकन, मला लई काम आहे.
तर आम्ही आमचे ब्लॉग लय भारी असतात, मधून अजून चालू होतात. आता कुठून कुठून चालू आहेत माहित नाही. आज दिवसाचे ब्लॉग.
अहो, आपण भेटलेलो, मॅगी बनवायला सगळं करायला पाहिजे होतं. म्हणजे आज आम्ही
मॅगी खातानाच आहे, पण मॅगी बनवताच नाही आहे.
हां, आम्ही ह्यानंतर क्लिप टाकू.
हो, ओके ओके.
हे घरवाले होते.
नाही बा, हा मक्काच आहे.
हा.
हा, चला गाईस, आम्ही शोध लावतोय.
येऊ, चला आता आम्ही
आम्हाला फक्त फोटो काढायला शेत आवडतंय, पण शेतामध्ये येऊन राहायचं म्हणताना जीव जात आहे आमचं. फेस दाखवू नको, इज्जत नको काढू.
आता आम्हाला जायचंय. इकडे रस्ता खराब आहे
आता पुढून जायचं म्हणलं तर लय रिस्क काम आहे.
आणि इकडं चांगलं आहे.
रस्ता माहित नाहीये.
काका, इकडे प्लेन डांबरी आहे ना, जाऊ शकतो?
कुठे येते रस्ता?
ते दाल चावल. हा,
अच्छा, ठीक आहे.
Thank you.
तर असं का वाटायला पुढे जाऊन पण रस्ता आम्ही चुकेल.
नाही, पुढचा रस्ता माहिती मला, चिखल रस्ता आहे.
आहे इथं.
मग मुद्दाम काकांना विचारलं.
क्लास इथं का?
चला आता आम्ही
आम्ही सांगायला उद्या यायचं.
उद्या गाडी भेटल्यावर येतो म्हणलं ना.
मी खूप भारी कपडे घालून येईल.
चलो, आम्ही गाडी चालवतो, तुम्हाला भेटतो नंतर.
ओके बाय, चलो
आमचे
चलो
आमचं एक ब्लॉग आहे.
चलो.
रोम रोम भाइयों, रुको.
प्रज्ञाला शेअर करायचं
हा.
ब्लॉगमध्ये पण सांगितलं, आता तिने टाकायला पाहिजे, द्यायला पाहिजे.
ओके देते, पण ते ब्लॉगला बघून हे आजचं आम्हाला आठवलं हे रस्ता.
ते आमचं सिक्रेट ब्लॉग आहे, सिक्रेट.
स्कार्फ का घालते?
सॉरी.
अय हाय, चुकली चिंच गो बाई.
अवा चीन्स खूप. अरे का मला असं झाडं दिसायला काय माहित, किती छान आहे इथलं.
हा,
प्रज्ञा, आपला रस्ता.
आई शपथ, लक्ष
बापरे बाप.
उतरता का?
कोणी दिलं?
उतरा.
उतरतो आम्ही, उतरतो, आम्हाला रिस्क नाही घ्यायचं.
जगायचंय भाई.
थोबाड चांगलं नाहीये पण आम्हाला उतरते. आता लईच बोलायले मी, एकदा कॅमेरा धरता येईना आणि एवढं बोलायले.
फोन देतो समोर ठेवून.
झाड बघ कसलं भारी वाकडं झालं.
हा हल्ल, हे बांबूचं झाड आहे गाईज, तुम्हाला माहित असेल तर मी सांगते. वाव, चॉकलेटचा बंगला, डेअरी मिल्क, डेअरी मिल्क, काय सगळं मेलोडी वगैरे सगळे ह्यातच येत आहे. किती भारी दिसतंय. सपरी मला फोटो काढून पाठव. के
काय
आऊच, मी चिखलमध्ये पूर्ण पाय दिल ते. वाव,
चिखल मध्ये पाय गेला माझं शेवटी.
माझं पण गेलं पायावर उडलं का नाही. हे असं आमचं सीन होतं. <laughs> चलो, समोर मंदिर आहे कशाचं तरी वाटतंय.
चला बसा. देवीचं आहे. ऑलमोस्ट सगळे गर्ल्स इकडे येतात बघ शूट करायला.
त्यात मी सपी एकटी दिसली, मी तर कॅमेरा धरले, संजना दिसत नाहीये. संजना दिसली जरापैकी. कुठलं मंदिर आहे माहित नाही, पण नमस्कार.
आईचं आहे, लक्ष्मीचं आहे.
अरे, काहीतरी पडलं वरतून लय घाण.
तुझ्या तोंडावर. हा.
गेलं गेलं.
सगळं बंद झाल्यावर चलो.
लोकांनी उद्या येऊ की ग?
तर हिचं काय भूत, इथे ह्या जंगलामध्ये वाघ आलेला आहे असं वाटत आहे.
आमची प्रज्ञा कशी दिसत आहे?
गाडीवर चढून इकडे सुपारी तोडलेली.
वाव.
बर, ही गाडी आता फोन धरली आहे, गाडी कसं चालवते माहित नाही काय. आणि काय म्हणते, जरा संजनाचा विषय वेगळं चालू आहे. मला कॅमेरा धरता येई नाही तरी पण मी वळवळ करायले. हे वैष्णवी फार्मसी आमच्या इथे फेमस आहे.
वय वय.
फिल्म सिटी कुठे आहे? समोर आहे फिल्म सिटी.
ह्या साईडला.
हा संजना, तुझा काय प्रॉब्लेम आहे सांग.
माझा प्रॉब्लेम आहे, मला उद्या फोटोशूट करायचं पण तुम्ही येणार नाही हे मला असं वाटायलंय.
जर आम्हाला गाडी भेटली तर लगेच जाऊ.
कॉल आला.
थांबा, कसं दिसतंय वरती जाऊ सोडा. आम्हाला हे एकच समजत नाही, आम्ही जातो कुठून, येतो कुठून. आणि वा आजी किती छान दिसायलेत. कोण कोण आहे? थांबा मी, अय्यो अहो आजी तोंड लपवली.
त्यांनी फेमस झाल्यावर.
मग नाही तर काय, आम्ही जाऊ सोडा. हा, एका रस्त्याने जातो आणि दुसऱ्या रस्त्याने येतो.
आता हिला सोडत आहे मॅडमला आणि मग आम्ही, माझी बहीण चालली पप्पाला घ्यायला, मी बोलते मला घरी सोडायला.
पण ऐकत नाही.
ये तो तेरा है ना, शेअरिंग अँड केअरिंग.
तर आता आम्ही चाललोय.
Okay, bye.
नाही. नीट काढ. आजारी मी, मला घरची खूप रागवलं माहिती. आणि
बाई, पागल झालाय का बाई? काय प्रकार?
ते प्रभू पढ़ाई करके आके गई उसकी. अगं बाई, हा काय दिसायला लागला की. बास पिल्या. तर गाईज, मी आता मुळा भाजत आहे आणि मला त्यात मिरची टाकायची आहे कापून आणि मुळा मम्मी कापली. सो तर गाईज, इथं चहा बन रहा, चहा.
खत्म, बाय बाय, टाटा, खत्म.
गाईज, मी गाईज, मी आता मुळा भाजत आहे.
बाय बाय, टाटा.
मला बोलता येत नाही या. ह्यात मी मिरची घाल. पाणी बंद कर ना.
चहा ठेवायचंय मला. बाबा आले शेतातून.
मी काय बोलत होते ग?
मुळा भाजते, मिरची टाकायचंय.
हा तर.